सेलू शहरातील गुलमोहर कॉलनी येथे अल्फलाह एज्युकेशन अँड वेलफेअर सोसायटीच्या वतीने येथील रहिवासी तथा उदगीर येथील वीज वितरणचे अतिरिक्त कार्यकारी अभियंता सतीश बाहेती हे नियत वयोमानानुसार या पदावरून सेवानिवृत्त झाले आहेत. त्यांनी सत्तावीस वर्ष यशस्वी सेवा कार्य केले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी सतीश पुसाराम बाहेती यांनी केलेल्या सेवेचा आणि त्यांच्या कार्याचा गौरव केला. तसेच यावेळी हाज यात्रेवरून परत आलेले अल्फलाह सेवाभावी संस्थेचे सदस्य हाजी रफिक यांना सन दोन हजार चोवीसमध्ये ते पवित्र हाज यात्रेवरून परत आल्यामुळे त्यांचेही यावेळी स्वागत करण्यात आले. सतीश बाहेती यांचा सेवानिवृत्तीनंतरचा काळ आनंदात जाऊन त्यांना आरोग्य लाभो अशा शुभेच्छा उभयतांनी देत त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी अल्फलाह एज्युकेशन अँड वेलफेअर सोसायटीचे हाजी शफीक अली खान, वीज वितरणचे अभियंता अनिस कुरेशी, हाजी युनुसभाई, शेख महमूद, निसार पठाण, मौजम शेख, पठाण रशीद खान इंजिनियर, शेख शमशुद्दीन, शेख असगर, जकी सिद्दीकी, जावेद गोरी यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन व आभार शेख महमूद सर यांनी मानले.